आवर बाय पाटा पाटा.
मालक नाही आला वाटतं ना?
नाही ना.
आपल्यालाच सांगितलं दोघीला.
त्यांना घरी पाहुणे आले कोणीतरी.
आणि पाणी कोण आणून देईन मग आपल्याला?
जाऊ बाय आणायला येईन कोणीतरी.
बाई, हे मालक लोक असेच करते बाय.
कोणी पोरग बी दिसा ना बाहेर.
इकडं कोणीच नाही आता.
मी तेच म्हणते,
पर खालच्या रानात आलो आपण इकडं.
एखादं पोरग बाहेर दिसत का? Bye bye.
नाही ना, कोणीच नाही इकडं.
नाही.
हा हा, त्या तिकडं आहे, पण ते बी लय लांब आहे ते बाय.
पोरं देते बाई ते चोंटू मोंटू लावून बस त्या पात परत बाहेर यायचं नावच नाही.
हा. मग काय?
मायवाले बी ना लावण्या लावण्याने काम करून माय नुसते चमका निघू राहिल्या ग वटीमध्ये.
मग आराम करायचा ना बरं.
लई चमका निघू राहिल्या बाई.
चमका नाही उरायला. अरे वाढवा काही करू नका बरं का.
बाई गं.
ये बाय. काय जास्त झालं का?
ते चमका निघू सुटले बाई.
अचानक? आपण मग घरी दुखत होत, मग यायचंच नाही ना बरं. आराम करायचा तो घरी.
घरी बी तो बाई एवढा नवरा देतो बाई डोक्याला बाई पा.
लय दुख राहिलं का?
तुम्ही फोन करा बाई कोणाला तरी.
हे आता फोन फोन कुठे ठेवायला का ना बाई मी पण. ए, लय दुख राहिलं का?
लई दुखू राहिलं बाई.
नेमकं काय हो राहिलं पण मग?
मला ना निसर्ग चमका निघू राहिला.
वटी चमकं नाही राहिल्या. मग थांब, मी डॉक्टरला फोन करते मग हा.
हा.
का दवाखान्यात जायचं?
नको बाई, डॉक्टरलाच फोन कर ना.
नाही तर मग गेला असं चालत चाल चाल ना, मी धरते.
मला उभं राहायलाच ताकद नाही बाई.
बाई गं, मग फोनच लावू का?
हम्म.
मग आता कोणत्या डॉक्टरला लाव बाई? तुला आहे का एका डॉक्टर फेमस माहिती?
नाही ना बाई.
नाही बरं, माहितीच आहे. मग तो हलवे लावू का त्याला?
लाव बाई.
हॅलो.
हलवे लाव, नाही तर बंद पडे लाव.
नाही नाही, हलवेलाच लावते.
पण लाव बाई, येण्यासारखा असला तर लाव.
बरं बरं. हॅलो.
हा बोला.
हलवे डॉक्टर आहे का?
हा आलो डॉक्टर बोलतो, बोला.
हो, आम्ही ना शेतात कामाला येले, पण ती माझी जोडीदारी नाही गजराताई, तिच्या ना लई पोटात चमका नाही राहिली, ती फार आडवी पडून राहिली हो.
आई गं.
बर मग?
तुम्ही या ना अर्जंट.
पण आता कोणाच्या शेतात आहे तुम्ही?
आम्ही ना ते याच्या वाळूच म्हणायचे.
हो तुम्ही झालं वाळूज मळ्यात, पण मागे नेमके पेशंट होते डिलिव्हरी 2-3.
अहो ते पेशंट राहू द्या, आपण येईल जर झाला काही तर मी कोणाला बोलू?
अहो पण डिलिव्हरीचे महत्वाचे आहे मला.
आपण आम्ही दोघे सोबतच राहतो डॉक्टर साहेब, समजून घ्या ना.
मग एक करा, तुम्ही डायरेक्ट घेऊन या ना हॉस्पिटलला.
नाही ना, तिला चालवतच नाही, ती लोळू राहिली खाली.
अहो गाडी करून आणा.
नाही हो डॉक्टर साहेब, ऐका एवढं माय.
काय आता तुम्ही आता ऐकायला तर नेमकं डिलिव्हरीचं पेशंट आहे मा अर्जंट.
अहो
बाई त्या मरीच्या वाट्याला म्हणा, इकडं कुठं वावरात गाडी येणार ये ना म्हणावा.
अहो इथं वावरात कुठं गाडी येणार आहे का?
बरं थांबा एक मी पत आहे ना.
हा.
बुलीचं इंजेक्शन देतो फक्त.
हा.
बुलीचं इंजेक्शन दिलं का?
अहो एवढा टाइम नाही, जर तिला अटॅक बिटॅक आला मग काय करायचं?
एवढं काय हे आहे का?
अगं बाई, तो कोणच्या डॉक्टरला फोन लावला ग?
ती पर
आणि आजार काय ते पाहिलं नाही, तो म्हणतो बुलीचं इंजेक्शन.
अगं हलवे. अरे बाबा, डिलिव्हरी नाही करायची आम्हाला.
अहो तुमचं नाही चाललं, मा का डिलिव्हरीचं पेशंट आहे ना, त्याला बुलीचं इंजेक्शन देतो, बुली परत तुमच्या घेऊन जातो.
हा. अहो तुम्ही वावरात तर या पहिले, ती फार आडवी झाली हो, काय सांगा.
बर बर येतो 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 येतो.
हा या मग. हा हा, येऊ राहिले येऊ राहिले.
बाई ग,
थोडं दमकाट पाणी आणू का मी प्यायला?
आता कुठं जाशील तू घरी तिकडं?
मला तर तुला सोडून जाता येईना. लय दुख राहिला.
लय दुखू राहिलं ग बाई.
मी आता काय करू बाई? बाई घरून यायचंच नाही बाई असं दुखत असल्यावर. हा
अगं एका एकी दुखायला लागला आता, दोन हाती लावल्या तरी नाही काही.
चालू पेशंट सोडून यावं लागलं. वावर आहे ना, डॉक्टरची सेवा करावं लागते.
आला बरं का डॉक्टर आला.
बरं, कोणतं पेशंट आहे बोला.
अहो, हे काय पेशंट तुम्हाला दिसायला का डॉक्टर साहेब? तुम्हाला काय दिसायला कमी झालं.
ये आहे का?
ए बाई,
बरं, काय होत आहे?
चमका निघू राहिलं वटीमध्ये.
वटेच काही दिवस गेले का?
नाही गो बाई, मी कापून कुपून मोकळी होईल.
कधी कापले?
बाई ग.
काही नस बीस दिली राहिली का एखादी?
बाई, माय सहाव्या पोराच्या टायमालाच कापले मी. हा.
अहो, मग ते ऑपरेशनात काहीतरी प्रॉब्लेम झाला सर.
तुम्ही तपासला का?
डॉक्टर साहेब
मला लगेच कळत.
गाजरा ते ऐक ना, तू आहे ना तपासून घे, मी पाणी आणतो तुला प्यायला.
हा. हा.
अहो, तुम्ही हाताखाली राहा.
आई हाय. नाही, मी येते परत पाणी घेऊन येते.
बरं, पाणी आणा.
तिला कस तरी होऊ राहिलं ना.
बाई ग. ए देवा.
बरं, तुम्ही काय म्हणता, तुम्ही उभे राहा.
हा. ए बाई.
राहा उभे, चला.
ए बाई.
होईल मोकळा.
आ.
थांबा, मला चेक करू द्या.
ए बाई.
हाला तुम्ही, हाला.
ए देवा. ऐको.
हाला हाला.
ए आई, कवर हालू आता. ए बाई.
हाला.
कवर हालू आता.
हाला.
ए बाई. ए देवा. ऐको.
हा, काय होत आहे तुम्हाला?
ए बाई. आ.
अ?
आई, नुसता करंट आले वाले झाले.
बरं, आता काय होतं मला सांगा.
आई, अहो नुसता करंट बसू राहिला.
आता याच्यात करंटच राहतो.
आ. किती बाजू आ.
हा. हाला.
अहो कवर हलवायला लावू राहिले तुम्ही.
वय परत जा.
होईपर्यंत काय फार कटाळा आला ना हलू हलू.
वाहू द्या.
ये देवा, हात पायला.
अगं वय. हा.
अग बाई, हात.
हात पाय जड पडले का?
अहो फार हाताला मुंग्या या सुटल्या, कवर हालू.
नाही आलीच राव.
ते बाई गो. बाई, हा काय वैताग झाला का? अर्धा तास झाला तरी याचं व्हायना. आता हे कवर चालायचं असं थोडं बरं वाटलंय.
बरं वाटलं. बरं, आता अशी फिरा.
पण आता कवर फिरवायचं तेव्हा ग.
हा.
ये बाई.
हा. झालं. झालं.
कवर हलू आता, पुढून हलवलं, आता परत मागू नाही बिका.
अहो, आता मागून तपासावं लागेल ना. तुम्हाला तकलीफ होती ना मागून.
पण मग एवढं हलू हलू पार कंबर ढिल्ल केलं ना.
अहो, वाहू द्या.
की बाई, गामा गर्दी झाली तरी तुमचं बाई ना अजून.
अहो, मला तपासायला मला टाइम लागतो.
बाई.
हलवा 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 जोरात हलवा.
कवर हालू.
वय परत.
आह.
हा.
बाई, पार्वती चमका निघायला लागले अजून.
हा, पडा खाली आता.
आ.
हा, मी काय म्हणतो, हा, पडा खाली आता.
आओ. ते बरं कसं पालतं तर होता ना.
अहो, उतारा पडा.
बाई गं. अहो कसं तुम्ही पहिल्यांदा पुढून के हलवायला लावलं, आता मागून हलावलं.
अहो माडा.
मग मी म्हणले आता उताना पडू का पालता पडू?
नाही नाही, आता उतारच पडा.
बाई. ए देवा.
करावर कपडे
काय कपडे का आला? ए बाई ग, हा, किती देवा.
तपासायला.
पडता येईना, पडताच येईना ग.
हा? अरे बाय खाली पड.
ये बाई, आई ग.
हा पाय सरळ करा, हा पाय सरळ करा.
हा? का बरं?
तुम्ही यावर तपासायचे आहे का? तुम्ही हात काढा तिकडून, आता हात काढा. तिकडे दुखत आहे का लई?
नको, लय दुःख राहिलं.
तिकडे
आई ग.
बर सांगा काय काय होतं, काय काय होतं? श्वास घ्या, श्वास घ्या. हा, जीभ दाखवा, डोळे वाचवा, नाकात शेंडा. चांगलंय. मग अहो ते साफसफाई करीत राहायची.
चालूच राहते.
हं? आमच्यासारख्याला त्रास होतो. कस काय तपासा तुम्हाला सांगा बरं आम्ही.
बाई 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 बाई.
हा, कुठे दुखत सांगा की.
वटीत.
अहो ये ना मला तर.
एवढं तिकडं नाही, इकडं तपासा तुम्ही.
हा 2 मिनिट, 2 मिनिट थांब.
पण इकडं दुखत.
मला ते ठोके पाहू द्या ना, ऐकू द्या ना.
ठोके तिकडं कुठं खाली? खालचे ठोके पहिलेच वाढले मायवाले, वर तपासा.
बेबी बेबी
अहो इकडं
बाई
का ना झालं डॉक्टर हे?
आता हे काय होत सांगा. हा
बाई
आता बरं वाटत आहे का?
थोडं वाटलं बरं.
बरं आता इंजेक्शन देतो तुम्हाला एक.
थोडीशी कुठं बाई ग, आता कुठून द्या ते, इकडून का इकडून?
हा टिंगराव पाठी मागून देतो ना.
द्या बाई.
तुम्ही तिकडे सारखा आता कान्यावा कान्यावा खाण्या.
ई बाई, का ना का ना.
हा दुख नाही ते काय सांगावा.
ई बाई, ई बाई. बाई कुठून आली ग मला आबुदी. मी आज कामावर नसते आले तर बरं झालं असतं. बरोबरच्या बाईची किती धावपळ केली, पाणी आणायला गेली बकुळा कुठं.
थांबा, हात काढा.
ए बाई,
ए हळू सुई खुरटल.
आई बाई.
हा बर मी काय आता उठून बसा.
दिलं का बाई?
हा दिलं दिलं, चोळा दिलं चोळा.
किती तुमचा हलका हात आहे हो.
लय हाल का आता मावाला. मग मी बाय माणसाला तकलीफ देत नाही.
हम्म.
मग उठून बसा.
खरी बात तरी भाऊ.
हा हे काय नाही झालं तुम्हाला?
काय कळानाच बाई, कळानाच.
हा मग तुम्ही काय करता रानात?
इंजेक्शन दिलं.
धनुर्वाताचं.
ए बाई, मी का पण हालायला लागले मग?
मग त्याच्यामुळेच ना मग धनुर्वाताचं.
बाई काय डॉक्टर तुम्ही हाला ते आम्हाला बी हालायला लावलं.
हा, मग आता पायावर मा गुणच तो आहे ना.
बाई गं. काय नुसतं हलवीत राहायचं बाई.
हा
हा का जुन्या डॉक्टर आहे का काय? पेशंटला हालायला लावलं यांनी.
कस काय वाटत तुम्हाला आता इंजेक्शन ना?
ए बाई बरं वाटलं, थोडं बरं वाटलं.
आता काय करायचं? आग काय आग मारिते का?
नाही, आग बीग नाही मारत.
नाही नाही नाही, आग मारता नाही, ही टूब घ्या.
कोणची?
ही खायला लावा.
सेप्रोमायसिन ती मी रोज लाविते.
खायला लावा ना. हा?
लाविते व लाविते. रोजचं उन्हातच काम आहे, ती लागती बायांना.
अहो संध्याकाळी लावा तुम्ही, राहू द्या.
लाविते.
पैसे कमी यायचे काही नाही, घ्या.
हं.
हा घ्या. हा.
ऐक हो डॉक्टर, इकडं पुढं पार तोंडात तोंड घालून राहिले.
अहो मग आता मला दम निघा ना.
दम निघा ना मग थोडं मागं सारखा.
बरं मी काय आता मग आता तुम्हाला गोळ्या लिहून देऊ का नको?
हं. तुम्ही पार हलू हलू अंगावर येऊ राहिले तर मला कस तरी होऊ राहिलं.
नाही मी लांबून आली तो वाटलं, काही प्रॉब्लेम नाही.
हं.
हां आवरा अजून. हां हां.
डॉक्टर, हे तुमच्या हलवायचं कवापासून चालू आहे असं?
अहो माझं आडनाव हलवे.
पण तुम्ही बी लय सारखेच हालत आहे ना हो.
मग आता काय करू सांगा बरं.
जीवाला थोडी बरं वाटत असं.
काय आता बरं वाटत.
आणि तुम्ही कोणचं इंजेक्शन दिलं काय माहित बाई, मी बी नुसतं हालूच राहिले.
दररोज आताच दिलं.
मग हे असं कसं हो राहिलं मला?
मग तुम्हाला हलावंच लागेल ना आता.
का बरं?
मी जोपर्यंत इकडे तोवर तुम्हाला हलतच राहावं लागेल.
आणि तुम्ही गेल्यावर
मग तुम्ही गप्प पडशाल.
तवर हलवायची बंद मग.
हा हलवा हो.
तवर आता हालतच राहू का अशी?
हालतच राहायचं तुम्ही.
असं का ना हो राहिलं?
अहो इंजेक्शन
तुमचं इंजेक्शन आहे त्याच्यामुळं का?
पावर आहे ना त्याच्यात. हं.
बरोबर आहे. का हो तुमचे पोरं असे झाला त्या का?
नाही ते बंद झाले हलवायचे.
बंद झाले.
हं. बरं मी काय आता मी निघतो, मला पेमेंट द्या ना.
पेमेंट बकुळाबाई आल्यावर देईल.
हा
बकुळाबाईने फोन केला ना तुम्हाला?
पण तपासा तुम्हाला ना.
आता इकडे रोज रोज नाही मिळाला, काही नाही, कुठून देऊ तुम्हाला?
नाही तुम्ही फोन करून त्या बकुळे बोलून घ्या. बकुळे बोलून घ्या.
कुठून फोन करून कुठून बोलू?
हा नाही नाही बोलून घ्या लगेच. नाही मी पेशंट सोडून आलो डिलिव्हरी.
तुम्ही जा, मी फोन पे करते ना तुम्हाला.
नाही वा फोन पे बंद आहे.
बाई
आज एवढं लांब आले पे म्हणजे काही सोपं आहे का?
बाई.
आई झालं का तपासून? बरं वाटत राहिलं ना?
अगं काय बरं वाटलं, तो कोणला बोलवलं काय माहिती, सारखंच हलवायला लागतं.
अगं तो हलवे डॉक्टर आहे, फरक पडला बस झाला आपल्याला.
अगं त्यांनी जसं इंजेक्शन दिलं तशी मी बी हालूच राहिले बाई.
जाऊ दे, घरी गेलो नाही हलायचं. बरं किती झालं डॉक्टर साहेब?
अगं कवर असं
500 रुपये.
मी पैसे आणायला गेलते मालकाकडून, पैसे आणले.
ए बाई.
500 देऊ का?
हं.
400च घ्या. हा आम्हीच रानावानात आहे ते.
का बरं? हा
आम्ही रानावानात आहे, आम्ही कुठं घरी का?
ते द्या ना 100.
नाही ना, ती तिला घरी नाही आला ना गाडी करून मला इथून.
कुठं?
अहो, ती अशी काय करू राहिली पण?
अगं हे काय कोणचं इंजेक्शन दिलं आणि तो कोणला बोलावलं बाई? मी ए बाई.
अहो ती काऊन अशी झटके मारू राहिली का डॉक्टर साहेब? अहो हिला काय केलं तुम्ही?
ए बाई. मानावराला बोलवलं बाई, मी सारखं असे काय हालू राहिले.
बाई काय नाही सगळं केलं तिला मी बरोबर.
हा
तिला जर आता इंजेक्शन दिलंय, जोपर्यंत इकडं मी आहे ना तोपर्यंत ती हालतच राहील.
हा तुम्ही जा मग.
आणि तुम्हाला माहिती आहे, माझं नाव हलवे डॉक्टर आहे, बरोबर आहे ना?
हा हा
मग मी पेशंट जवळ काय पेशंट लगेच हलवायला सुरुवात करतो.
बरोबर, तुम्ही जा मग आता आम्हाला पाहू द्या आमचे काम.
हा तेवढे द्या बरं इकडं.
अगं बाई, तू जशी गेली तशी या डॉक्टरने मला पार हलू हलू मागून पुढून मागून पुढून मागून पुढून बाई पार झटके देऊ देऊ मला पार माझा आजार बंद केला ग बाई.
हा मागून पुढून का डॉक्टर साहेब तुमचं नाव सारखेच आहे तुम्ही.
हा हा मग आता काय करणार काय हो मॅडम, गुन्हाशी घेणार नाही तुम्हाला.
हा हा या पेमेंट दिलं बरं का पेमेंट.
बरं येऊ का आता? हा येऊ का? वा काय तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटला तर मला बोलीत चला.
हा
हा
इकडं कुठं मा तोंडावर ए बाई.
हे काय असं?
येऊ का?
हा
हा या या, निघा
हा
बाई हा.
निघा.
चला.
अगं हा काय तमाशा पार तोंडावर हलू राहिला हा. ए बाई.
काय डॉक्टर आहे बाई हा. ए, पण तुला काय होऊ राहिलं असं?
अगं यांनी मला काय केलं असं बाई, नुसते झटकेच बसू राहिले मला तर.
बरं जाऊ दे, आता आपण काही काम नाही करू शकत. चाल घरी, घाल चप्पल. हे मलम दिला का?
दिला बाई मलम त्यांनी, लावायची गरज नाही तरी दिला त्यांनी. असा कसा डॉक्टर तो बोलावला बाई.
डॉक्टर आहे ना डोक्यात नाही, पण आपल्याला आता टाइमवर भेटलं नसतं ना.
चल बाई.
चप्पल घाल येते.
हो.
जाऊ दे, पण तुला बरं वाटलं ना?
ते अवघड झालं मला.
आता ना कामालाच नाही यायचो आपण, चल.
ते बाई. अगं काय होऊ राहिलं?
हे काय असं?
काय माहिती बाई.
दुसऱ्या डॉक्टरला दाखवू आपण, चल.
हं?